हुतात्मे झाले, सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. देशासाठी आपल्या जीवाची बाजी लावणाऱ्या थोर महापुरुषांना वंदन करतो आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मित्रांनो, आज आपण इथे प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपल्या देशाने राज्यघटना स्वीकारली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही राज्यघटना तयार केली. खरंच आजचा दिवस सोन्याचा दिवस मानावा लागेल. म्हणूनच म्हणतो, चला करूया संविधानाचा आदर, चला करूया संविधानाचा आदर, ज्याने दिला आपणा जगण्याचा शिकण्याचा अधिकार, जगण्याचा शिकण्याचा अधिकार. संविधान आहे म्हणूनच आज वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक सुखासमाधानाने राहत आहेत. विविधतेत एकता आहे आमची शान, विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान. जाता जाता एवढंच म्हणतो की क्यों मरते हो यारो सनम के लिए, ना देगी दुपट्टा कफन के लिए, मरना है तो मरो वतन के लिए, मरना है तो मरो वतन के लिए. शेवटी या तिरंगी ध्वजाला वंदन करतो आणि मी माझे भाषण संपवितो. जय हिंद, जय भारत.